आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये सादर झाला कला व संस्कृतीचा अनोखा संगम. वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांचे अप्रतिम सादरीकरण. शैक्षणिक क्षेत्रातील अग्रगण्य नाव असलेल्या अहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचलित साई International School and Junior College, Lakhwapur येथे 2 दिवसीय विविध गुणदर्शन सोहळा तथा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा रिदम 2025 उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध नृत्य आविष्कार सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. या प्रसंगी परिसरातील कला, क्रीडा, कृषी व सामाजिक क्षेत्रातील विविध नामांकित मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. पारंपरिक विषयातील शालेय विद्यार्थिनींनी औक्षण करून उपस्थितांचे स्वागत केले. संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे व व्हाईस चेअरमन डॉक्टर गणेश आहिरे यांच्या हस्ते सत्कार सोहळा पार पडला. 2 दिवसीय कार्यक्रमामध्ये शाळेतील एकूण 1200 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवीत धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, देशभक्तीपर, स्त्री सबलीकरण, शेतकरी जीवन, अहिरणी आदी विविध विषयांवरील नृत्य तथा नाटिका सादरीकरण करत उपस्थितांची दाद मिळवली. शिवरायांच्या जीवनपटावरती आधारित नृत्य प्रदर्शन व शेतकरी आत्महत्येवरील नृत्य यांनी उपस्थित यांची विशेष दाद मिळवली. शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व वाहन चालक बांधव यांचा देखील या प्रसंगी गौरव करण्यात आला. शाळेद्वारे आयोजित करण्यात आलेल्या या भव्य समारंभासाठी पंचक्रोशीतील सर्व पालक व प्रेक्षक वर्ग यांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. उत्कृष्ट सादरीकरण, उत्तम नियोजन, वाहनतळाची व्यवस्था, विद्यार्थ्यांची सुरक्षितता, स्वच्छतेच्या उपाययोजना यांच्यासाठी उपस्थितांनी शाळेचे कौतुक केले. संस्थेचे व्हाईस चेअरमन व वैद्यकीय व्यवसायातील प्रतिष्ठित डॉक्टर गणेश आहिरे यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना जीवनातील संघर्ष जगण्याला बळ देतो, त्यामुळे अंतिम यश मिळेपर्यंत संघर्ष करण्याचा बहुमूल्य सल्ला विद्यार्थ्यांना दिला. प्रास्ताविक भाषणात ॲडव्होकेट शशिकांत आहिरे यांनी शाळेद्वारे राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांचा आढावा घेत भविष्यात विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी राबवण्यात येणाऱ्या उपाययोजनाची विस्तृत माहिती उपस्थितांना दिली. शाळेच्या प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे यांनी शालेय विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा यात मिळवलेल्या देदीप्यमान यशाचे विवेचन करत शालेय अध्यापन पद्धतीचा उलगडा केला. कार्यक्रमाप्रसंगी संचालक मंडळ, संस्थेचे मार्गदर्शक रमेश आहिरे, सुशीला आहिरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक राम शिरोळे व प्राध्यापक सागर पवार यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक अतुल बच्चाव यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय व्यवस्थापन समिती, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.